सह्याद्रीच्या डोंगररांगांनी वेढलेलं आणि सात टेकड्यांवर वसलेलं शहर म्हणजे सातारा. इतिहास, शौर्य आणि संस्कृतीची संगमभूमी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी स्वराज्याचा वारसा पुढे नेला. अजिंक्यतारा आणि सज्जनगड आजही त्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार आहेत. याच ऐतिहासिक भूमीच्या कुशीत वसलेलं एक निसर्गरत्न म्हणजे kaaspathar. कास पठाराकडे जाणारा रस्ता म्हणजे निसर्गाची एक जादुई सफर. डोंगर, वळणदार वाटा, मध्येच लागणारं हिरवं जंगल आणि डोळ्यांना भुरळ पाडणारं धुकं. प्रत्येक वळणावर निसर्ग आपली जादू दाखवतो. त्यामुळे थोडा वेळ थांबून त्या सौंदर्याचा आस्वाद घ्यावासाच वाटतो. आम्हीही थांबलो. आजूबाजूच्या हिरव्या गालिच्यासारख्या निसर्गाचा आनंद घेतला आणि छान छान फोटो देखील काढले. यासाठी ठरवूनच आलो की कास पठाराचा अनुभव निवांतपणे घ्यायचा. यासाठी पूर्ण 2 दिवसाचा बेत आखला. पावसात न्हालेलं धुकं आणि मन मोहून टाकणारी रंगीबेरंगी फुलं, पावसाळी सहल आणि पठारावरची फुलं पाहायची असा दुहेरी आनंद घ्यायचा असे ठरवूनच त्याप्रमाणे मस्त असा सगळा प्लॅन केला. कास पठाराच्या पार्किंगमधून आपल्याला 150 रुपयाचे तिकीट घ्यावे लागते. दररोज साधारण 3000 पर्यटकांना प्रवेश मिळतो. तिकीट ऑनलाईन पण मिळते. यावेळी ठरवलं की सुरुवात गेट नंबर 4पासून करूया. कुमुदिनी तलावापर्यंत जायला साधारण 2 किलोमीटरचा पल्ला गाठायचा असतो. सगळीकडे धुकं पसरलेलं होतं, तर म्हटलं की पोहोचेपर्यंत धुकं कमी होईल आणि मग फोटो देखील काढता येतील. कुमुदिनी तळ्याकडे जाणारा मार्ग ऐतिहासिक दृष्टिकोनातून खास आहे. पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे, सैनिक, संदेशवाहक याच मार्गाचा उपयोग करत. पठारावरून जाताना कुमुदिनी आणि उमरोडी तळे हे ठिकाण घोड्यांच्या विश्रांतीसाठी आणि पाणी पिण्यासाठी महत्त्वाचे ठरायचे. पण आता हा मार्ग फुलं पाहण्यासाठी बंदिस्त करून ठेवलाय, पण त्याचे ऐतिहासिक महत्त्व अजूनही जाणवते. सोन्यासारखी दिसणारी ही पिवळी फुलं, म्हणूनच नाव पडलं सोनकी. ही लहान नाजूक अशी फुलं कास पठारावर मोठ्या प्रमाणात आढळतात. सह्याद्रीच्या संपूर्ण पट्ट्यात सोनकी आढळते. या फुलांमुळे संपूर्ण पठार सोन्याच्या गालिच्यासारखं दिसतं. धुकं, पाऊस आणि सूर्यकिरण यांचा संगम झाल्यावर सोनकीची फुलं अधिक खुलून दिसतात. स्थानिक लोक ह्याला सोनसरी म्हणतात. सोनकीची फुलं ही कास पठाराच्या जैवविविधतेचं प्रतीक मानलं जातं. तेरड्याची फुलं फुलपाखराच्या आकाराची दिसतात, म्हणून याला बटरफ्लाय फ्लॉवर असं देखील म्हणतात. गौरी गणपतीसाठी पूजेत वापरतात, म्हणून तिला स्थानिक भाषेत गवर देखील म्हणतात. या फुलांमध्ये प्रामुख्याने पिवळी, गुलाबी, जांभळट आणि नारंगी छटाही दिसून येतात.
कास पठारावर जेव्हा फुलं फुलतात तेव्हा त्या सुगंधाकडे आणि रंगाकडे आकर्षित होऊन अनेक सजीव, मधमाशा, पतंग, लहान कीटक आपलं अन्न शोधत येथे येतात. या प्रक्रियेत परागसिंचन घडतं आणि त्यामुळेच या प्रदेशातील वनस्पती टिकून राहतात. कासमधील प्रत्येक फूल, कीटक आणि सजीव हे सगळे एका सुंदर नैसर्गिक साखळीत जोडलेले आहेत. कारवी वनस्पती पूर्णपणे अनोख्या जीवनचक्रामुळे प्रसिद्ध आहे. साधारण 7 ते 8 वर्ष ती फक्त हिरवाई असते आणि मग एका वर्षी संपूर्ण पठार जांभळ्या निळ्या फुलांनी सवंग होते. फुलं फुलल्यानंतर झाड बी पाडून मरते आणि मग नवी पिढी तयार होते. 2023 साली आम्हाला कारवीचा खूप सारा बहर पाहायला मिळाला होता, पण यावर्षी मात्र कारवी खूप तुरळक प्रमाणात दिसत होती. काटे रिंगणे झुडूपवर्गीय वनस्पती. खोड आणि पाने दोन्हीवर बारीक काटे असतात. याला जंगली रानवांगही म्हणतात. याची वांग्यासारखी दिसणारी पिवळी फळे आणि पाने चवीला खूप कडू असतात. आयुर्वेदात याचा वापर श्वसन व पचनाशी संबंधित उपचारांमध्ये होतो. याची भाजी ॲसिडिटी कमी करते. या सुंदर फुलाचं नाव आहे नीलकंठ. स्थानिक परिसंस्थेच्या संतुलनात या प्रजातीचा सूक्ष्म पण महत्त्वाचा वाटा आहे. ही फुलं मधमाशा, फुलपाखरं आणि काही डिप्टेरा प्रकाराच्या कीटकांना आकर्षित करतात. त्यामुळे ती पॉलिनेशनसाठी इतर वनस्पतीसाठीही उपयोगी पडते. ही चवर रानहळद प्रकारातील वनस्पती आहे. पठारावर खूप सारी फुललेली दिसते. ही निसुर्डी झुडूपवर्गीय वनस्पती. हिला जमिनीत खाली कंद असतात. ही दोन रंगात आढळते. यावर्षी आम्हाला दोन्ही रंग पाहायला मिळाले, सफेद आणि निळसर. स्टार फूल याला स्थानिक भाषेत तारागुच्छ पण म्हणतात. मिकी माऊस दोन रंगात येते. याला बरका असे म्हणतात. ते असे की सूर्य मावळतीला आला की याच्या पाकळ्या मिटतात. शेतकऱ्यांसाठी एक जुने घड्याळच असायचे. म्हणायचे, घराकडे जावा आता बरं का, म्हणून बरका नाव पडलं. हे मिकी माऊसची एकत्रित चार फुले पाहिली आणि नकळत मन भूतकाळाच्या पायवाटेवर गेलं. काही कोमल आठवणी अलगद मनाच्या बागेत फुलल्या. कधीकधी काही नकारात्मक संगती सुंदर नात्यावर सावली टाकतात, पण कर्म आपला न्याय नेहमीच करतं. नकारात्मकता जिथून आली तिथेच परत जाते. निसर्ग मात्र चहूबाजूने आपल्याला आनंद आणि ऊर्जा देत राहतो.
तुतारी ही फुलं सूर्य मावळला की उमलतात आणि सकाळी गळून जातात. सीतेची आसवे. रावणाने सीतेला सह्याद्री पट्ट्यातून लंकेकडे नेली तेव्हा तिचे जे अश्रू पडले ती ही फुले असे म्हणतात. दीपकाडी हे दुर्मिळ रानफूल आहे. याला एककांडी, ढोकाचे फूल किंवा गौरीचे फूल असे देखील म्हणतात. कुमुदिनी तळ्याकडे जाताना राजमार्गावर गेंद चांगलाच फुललेला दिसतो. फूल दिसायला धनगराच्या फेट्यासारखे म्हणून धनगराचा फेटा पण म्हणतात. वाऱ्यावर नाचणारी फुलं, वाऱ्याच्या सुसाटीत घुमणारी शांतता आणि प्रत्येक क्षणी बदलणारे रंग, जणू निसर्ग स्वतःच एक कविता लिहितोय. प्रत्येक आठवड्याला वेगळे रंग दिसतात. म्हणजे आज आलो तर मिकी माऊची जांभळ्या रंगाची फुलं दिसली तर पुढच्या आठवड्यात सगळी पिवळ्या रंगाची आलेली दिसतात. ही जांभळी मंजिरी तुळशीला जशा मंजिऱ्या येतात तशी दिसते. याचा अजून एक प्रकार येतो. ही सर्व फुले एकाच वेळी फुलत नाही, वेगवेगळ्या वेळेनुसार फुलतात. हे इथल्या फुलांचे वैशिष्ट्य आहे. सच्छिद्र जांभा दगडामुळे पाणी मुरते, त्यावरच ही वनस्पती टिकते. पावसाळा संपला की इतर दिवसात दगड कोरडा राहतो, त्यामुळे वनस्पती फार काळ टिकत नाही. हे विघ्नहर फूल किंवा हळुंद देखील म्हणतात. हे फूल पॉलिनेशनसाठी सोंडेने कीटकाला पकडून धरते. परागीकरण झालं की कीटकाला दुसऱ्या बाजूने सोडून देते. ही मोठी सोनकी. आबोलिमा खूप नाजूक फूल, सकाळी 10ला उमलते, संध्याकाळी 4ला मिटून घेते. कुमुदिनी तळं अजूनही धुक्याने भरलेलंच होतं. धुक्याच्या दुलाईखाली शांत तलाव आणि त्यावर तरंगणारी पांढरी कुमुदिनी फुलं, निसर्गाचं जणू एक स्वप्नच साकार झालंय. कुमुदिनीच्या पाकळ्या कोमल असतात, त्यावर बारीक मऊ तंतू असतात, त्यामुळे ते फूल अधिकच नाजूक दिसते. सकाळच्या थंडगार धुक्यात ही फुलं उमलतात आणि दुपारपर्यंत मिटून घेतात. दवबिंदू ड्रॉसेरा इंडिका हे आम्हाला गेट नंबर 3 जवळ दिसले. ही कीटकभक्षी वनस्पती आहे. पानांच्या टोकावर केसासारखे लहान लहान बिंदू असतात, ज्यावर चिकट थेंब असतात. कीटक या तंतूकडे आकर्षित होतात, चिकटतात आणि झाड त्यांना पचवून नायट्रोजन मिळवते. त्यामुळे नायट्रोजन कमी असलेल्या जमिनीत पण झाड जगते. जरतारी फुलाच्या आत नाजूक जरीसारखं असतं म्हणून जरतारी म्हणतात.
आभाळी सकाळी फुलतात, दुपारी 12पर्यंत मिटून जातात. पश्चिम घाटातील पठारे ही बेसॉल्टिक म्हणजे ज्वालामुखी खडकावर तयार झालेली माती असते. ही माती खजिन्याने समृद्ध असली तरी त्यात सेंद्रिय घटक आणि नायट्रोजन फार कमी प्रमाणात असते. तरी वनस्पती जगतात, कारण त्यांना सूक्ष्मजीवांची मदत मिळते. या मातीमध्ये काही नायट्रोजन स्थिरीकरण करणारे जीवाणू असतात. ते वातावरणातील नायट्रोजन मातीमध्ये मिसळून वनस्पतींना आवश्यक अन्नद्रव्ये पुरवतात. वैज्ञानिकदृष्ट्या माती जरी गरीब असली तरी निसर्ग श्रीमंत आहे. कमी पोषणातही या वनस्पतीने जगण्याची कला आणि सहनशीलता शिकली आहे. हेच त्यांचं खरं विज्ञान आणि सौंदर्य आहे. काटेरी कळ्या असलेले हे दुर्मिळ असे गवतवर्गीय फूल आहे, जे फक्त कास पठारावर आणि पश्चिम घाटात आढळते. लहान पण अतिशय सुंदर स्पायकी फुलोऱ्यांनी भरलेले असते. ही कसली भाजी?
ही भाजी बनवाय न्यायची.
कसली भाजी?
राय, राय, रानभाजी.
रानभाजी.
हा, वर्षात एकदाच जलमती ती.
अच्छा.
आणि ही बनवाय भाकरी सोबत आणली.
ही रायभाजी एक प्रकारची रानभाजी. झाडावर हिचे वेल चढलेले दिसतात. सुगंध हलका तिखटसर आणि चव किंचित मोहरीसारखी. कास पठारासारख्या ठिकाणाला युनेस्कोकडून जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ असा दर्जा मिळाला आहे, कारण इथल्या फुलांची प्रजाती दुर्मिळ आणि नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून प्रत्येकाने या फुलाकडे केवळ सौंदर्य म्हणून नव्हे, तर निसर्गाचा वैज्ञानिक चमत्कार म्हणून बघायला हवे. येथे भेट देणे म्हणजे निसर्गप्रेमींसाठी अविस्मरणीय अनुभव ठरतो. kaaspathar पाहून झालं. सकाळी धुक्याने वेढलेलं पठार. दुपारी ऊन पडलं तेव्हा तीच फुलं आणखीन खुलून दिसली. आता रिसॉर्टवर गरमागरम जेवण करून थोडा आराम करायचा म्हणून परतलो. आणि दुपारनंतर तर पाऊस जोरातच सुरू झाला. धुकं, ऊन, पाऊस सगळंच एकत्र अनुभवायला मिळालं. जणू निसर्गाने एका दिवसात चारही ऋतू दाखवले. रिसॉर्टवर असताना निसर्गाचे असंख्य रंग अनुभवायला मिळाले. रात्री पावसाच्या सरीसोबत गरमागरम कॉफीचा आनंद काही वेगळाच होता. आणि पहाटेच्या वेळच्या आकाशाच्या निळ्याशार जादूने तर मन मोहूनच टाकले.
सकाळी गरमागरम चहा घेतला आणि पुन्हा नव्या उत्साहाने कास धरण पाहायला निघालो. कास पठाराच्या पार्किंगपासून धरण साधारणपणे 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. धरणापर्यंत जाण्याचा रस्ता तसा चांगला नाही आहे, पण जाताना निसर्ग खूप अप्रतिम अनुभवता आला. आजसुद्धा पाऊस तसा रिपरिप पडतच होता. धरणावर लोकांची गर्दी फारशी नव्हती, त्यामुळे शांतपणे निसर्गाचा आनंद घेता आला. आणि पावसात गरमागरम वडापाव आणि कुरकुरीत कॉर्न भजीचा आनंद काही वेगळाच होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.